नमस्कार शेतकरी मित्र, मी Vishal Hiwale स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अ, तुमच्या सा- शेतकरी मित्रांसाठी अ, घेऊन आलेलो आहोत मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. तर या योजनेसाठी आपण अ, कसा अर्ज अप्लाय करायचा आहे व या योजनेतून आपल्याला काय फायदे होणार आहे ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला अ, लाईटचे भरपूर असे प्रॉब्लेम येतात. आपला कधी ट्रान्सफॉर्मर जळलेला असतो, तर अ, कधी लाईट नसते, तर लाईट रात्रीची असते किंवा आपण शेतात जाऊ शकत नाही, त्यामुळं आपल्या पिकाला आपल्याला पाणी अ, योग्य टायमिंगवर देणं शक्य होत नाही. तर यासाठी महाराष्ट्र सरकारने व सरकारने व वीज पुरवठा केंद्राने या गोष्टी लक्षात घेऊन आपल्या सर्व शेतकरी, महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधूंसाठी ही योजना आणलेली आहे, ज्याचं अ, नाव आहे मागेल त्याला अ, सौर कृषी पंप योजना. तर ह्या योजनेमुळे आपल्याला अ, आपल्या पिकासाठी केव्हाही पाणी देणे शक्य होणार आहे व आपल्याला वाटेल तेव्हा आपण आपल्या पिकाला पाणी देऊ शकतो. यामुळे आपल्याला अ, टायमाची बचत होते आणि रात्रीचं आपल्या शेतात जाण्याचं काम पडत नाही किंवा लाईटमध्ये काही प्रॉब्लेमही आला तरी आपल्याला आपण आपला पंप चालू करून अ, आपल्या पिकास पाणी देऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेसाठी आपण पात्र आहात का नाही हे जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता. तर व्हिडिओ साईडमध्ये आपल्याला अर्ज कसा अप्लाय करायचा आहे तर हे बघूया आपण पुढे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला कसा करायचा आहे या योजनेसाठी online अर्ज अप्लाय, तर आपण आपल्या लॅपटॉपमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. क्रोम ब्राउझर ओपन करून झाल्यानंतर तिथं आपल्याला योजनेचं नाव तिथं आपल्याला टाकायचं आहे, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. हे सर्च केल्याच्या नंतर आपल्याला तिथं लाभार्थी सुविधा असं ऑप्शन तिथं आपल्या समोर आलेलं दिसतं. तर याला आपण जर क्लिक जेव्हा क्लिक करतो तिथं आपल्या समोर येतं अर्ज करा. अर्ज करायला आपण पुढे क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला फॉर्ममध्ये विचारलं जातं, अ, आपण अ, नवीन का लाईट कनेक्शनसाठी अप्लाय केलेलं आहे की नाही. आपण जर अप्लाय केलं असेल तर येस करायचं, नसेल केलं तर तसंच फॉर्म पुढं आपल्याला फिलअप करत चालायचं आहे. तर बंधूंनो, आपल्याला पुढं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर, अ, आपलं गाव, जिल्हा, तालुका, अ, गट नंबर, सर्वे गट नंबर, आपली शेतीची जी काही माहिती असेल ती आपल्याला तिथं फिलअप करायची आहे. शेतकरी बंधूंनो, आपण तुम्ही जी माहिती भरली सगळी माहिती फिलअप झाल्याच्या नंतर तिथं खाली आपल्याला, अ, आपल्या सातबाऱ्याचे सातबाऱ्यावरती जे नाव आहे ते नाव आपल्याला तिथे दिसतील, ज्यामध्ये आपल्याला तर ज्याच्या नावावर आपल्याला सौर पंप अप्लाय करायचा आहे ते नाव आपण तिथं सिलेक्ट करू शकता आणि पुढं, अ, माहिती, अ, पुढचे इन्फॉर्मेशन भरू शकता. तर शेतकरी बंधूंनो, तुमच्या नावावर जर कधी एक हेक्टर, अ, जमीन असेल तर तुम्हाला तीन एच पी पर्यंत, अ, पंप तीन एच पी पंपापर्यंत अप्लाय करता ये-, क-, करू शकता. जर श-, शेतकरी बंधूंनो तुमच्याकडं दोन हेक्टर क्षेत्र जर कधी असेल तर पाच एच पी पंपापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर पाच हेक्टरपेक्षाही जास्त क्षेत्र आणि जर शेतकरी मित्र तुमच्याकडे दोन हेक्टरपेक्षाही जास्त क्षेत्र असेल तर तुम्ही साडेसात एच पी पर्यंत, अ, सौर पंपासाठी अप्लाय करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, पुढं आपल्याला, अ, जात वर्गवारी जी आहे ती निवडायची आहे. जर आपण ओबीसी कॅटेगरीतून असाल तर आपल्याला दहा टक्के ही रक्कम भरायची आहे. जर शेतकरी मित्रांनो आपण ओबीसी किंवा ओपन कॅटेगरीतून असाल तर आपल्याला दहा टक्के सबसिडी याच्यातून दहा टक्के रक्कम आपल्याला भरायची आहे. आणि जर कधी आपण एस सी किंवा एस टी कॅटेगरीमधून असाल तर आपल्याला पाच टक्के रक्कम भरायची आहे सौर पंपासाठी. तर मित्रांनो पुढं आपल्याला स्क्रोल करून पुढे येऊन आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि पत्ता टाकायचा आहे. तिथं आपल्याला हाऊस नंबर टाकायचा आहे आणि जिल्हा, तालुका, गाव अशा प्रमाणे आपली माहिती फिलअप करून घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो त्याच फॉर्ममध्ये आपण जर पुढे आलो तर आपल्याला इरिगेशन सोर्स असं फॉर्ममध्ये विचारलं जातं. तर तिथं आपल्याला विहीर, बोरवेल आणि शेततळे असे तीन ऑप्शन आपल्याला दिसतात. तर त्यामध्ये आपल्याला आपल्याकडे जर विहीर असेल तर विहीर सिलेक्ट करायची, बोरवेल असेल तर बोरवेल सिलेक्ट करायचं आणि शेततळे असेल तर शेततळे सिलेक्ट करायचं. इरिगेशन मोड, तर पुढे आपल्याला विचारलं जाणार आहे इरिगेशन मोड. इरिगेशन मोड म्हणजेच आपल्याकडे जर कधी सिंचन असेल, आपण पाईपनं पाणी देत असेल तर आपल्याला मायक्रो इरिगेशन सिलेक्ट करायचं आहे. आणि जर कधी आपण भुईदांडानं जर पाणी देत असेल तर आपल्याला तिथं ओपन असा सोर्स निवडायचा आहे. शेतकरी बंधूंनो पुढं आपल्याला वॉटर क्वालिटी विचार विचारलं जाणार आहे. तर वॉटर क्वालिटीमध्ये दोन ऑप्शन असतात, हार्ड आणि सॉफ्ट. ज्या प्रकारचं आपलं वॉटर असेल तर त्या प्रकारचे आपण तिथं सिलेक्ट करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो पुढं आपल्याला सोर्सची जी खोली आहे ती टाकायची आहे. तर आपल्याकडे जर विहीर असेल तर विहीर आपली जमिनी लेवलपासून किती खोलीपर्यंत आहे तिची खोली आपल्याला टाकायची, शेततळ्याची टाकायची. तसेच आपण बोरवेल असेल तर बोरवेलची पण खोली आपल्याला तिथं टाकायची आहे. तर शेतकरी मित्रांनो पावसाळ्यामध्ये किती खोलीवर पाणी असतं आणि उन्हाळ्यामध्ये किती खोलपर्यंत आपले विहीर किंवा बोरवेल आहे ते पण आपल्याला तिची खोली तिथं टाकायची आहे. तसंच आपण जर पुढं आलो, स्क्रोल केलं तर आपल्याला खाली विचारण्यात येतं आपल्याकडे शेततळे आहे का, असेल तर आपल्याला येस करायचं, नसेल तर आपण तिथं नो करू शकता. आणि साईडला आपल्याला विचारेल बोरवेलची आपली जी रुंदी आहे, जर बोरवेल असला तर जी काय रुंदी असेल आपल्या बोरवेलची ती तिथं आपण फिलअप करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो पुढं आल्यावर आपल्याला मागच्या दोन सीझनमध्ये आपल्याकडे जी पिके होती त्याची माहिती आपल्याला इथं टाकायची आहे. खरीपमध्ये आणि रब्बीमध्ये जी पिकं होती ती जी माहिती आपल्याला इथं फिल करून द्यायची. तर पुढं आल्यावर मित्रांनो आपल्याला आपण सध्या कोणता पंप यूज करतो त्याची माहिती आपल्याला इथं भरायची आहे. तर शेतकरी मित्रांनो आपल्याला पुढे आता सध्याच्या पंपची जी माहिती आहे ती फिलअप करायची आहे. तर तिथं आपल्याला सुरुवातीला विचारेल आपल्याकडे पंप आहे का, तर त्याला आपण येस करायचं आहे. आणि पुढे आपल्याला एसी आणि डीसी हे असे ऑप्शन दिसत असतात, तर आपल्याला डीसी सिलेक्ट करायचं आहे. डीसी यामुळे करायचं आहे की डिझेल पंपला सध्या प्रेफरन्स जास्त आहे, त्यामुळे आपल्याला डीसी पंप इथं सिलेक्ट करायचा आहे.
अ, तरी पुढं आपण अ, आपल्याला पुढं विचारले जातील अ, पंपाचा एच पी किती आहे, तर तीन किंवा पाच यामध्ये तुम्ही कोणत्या एच पी पर्यंत सिलेक्ट करू शकता. त्याच पुढं जर कधी बघितलं आपल्याला तर वार्षिक अ, डिझेल किती लागतं, तर वार्षिक डिझेलमध्ये आपल्याला टाकायचं आहे जे काही डिझेल तुम्हाला लागत असेल त्याप्रमाणे तिथं डिझेल तुम्हाला अ, टाकायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण बघणार आहोत लागणाऱ्या पंपची माहिती. तर ही माहिती कशी फिलअप करायची, पुढं आपल्याला टाईप विचारला आहे, त्या टाईपमध्ये आपल्याला डी सी सिलेक्ट करायचा आहे आणि पुढं आपल्याला पाण्यातला पंप घ्यायचा की पाण्याच्या वरचा घ्यायचा, तर पाण्यातला पंप घ्यावा लागतो, त्यामुळे आपल्याला तिथं सबमर्सिबल सिलेक्ट करायचा आहे. पुढं आपल्याला लागणाऱ्या पंपची कॅपॅसिटी विचारणार आहे, म्हणजे पॉवर विचारणार आहे. तर आपलं जेवढं क्षेत्र आहे त्यानुसार तिथं आपल्याला सिलेक्ट करावं लागेल. जर आपलं क्षेत्र कमी असेल तर आपल्याला तीन एच पी पर्यंत असेल, दोन हेक्टरचं जर कधी आपलं असेल क्षेत्र तर आपल्याला पाच एच पीचा सिलेक्ट करायचा आहे आणि दोन हेक्टरपेक्षा जास्त असेल तर आपल्याला सात पॉईंट पाच एच पीचा पंप तिथं सिलेक्ट करायचा आहे. तसंच शेतकरी मित्र, पुढे आपल्याला वॉटर आउटपुट सिलेक्ट करायचं आहे, तर ते आपल्या पंपाचं आपण तीनशे लिटर पर्यंत करू शकतो. पुढे आपल्याला आपली बँक डिटेल्स भरायचे आहे, त्यामध्ये bank account number, bank I F C code अशी जी माहिती असेल तुमच्या बँकेची ती सर्व फिलअप करू शकता. पुढं तसंच खाली आल्यावर आपल्याला डिक्लेरेशन विचारेल, डिक्लेरेशन मध्ये सगळ्यांना येस करायचं आहे आणि पुढं आपल्याला लागणारे जे डॉक्युमेंट आहे ते दिसत. मित्रांनो, आपल्याला पुढं डॉक्युमेंट यासाठी अप्लाय करायचं आहे, तर आपल्याला कोणते डॉक्युमेंट लागणार आहे, सातबारा लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे, चेकबुक, बँकेचं चेकबुक किंवा आपल्याला पासबुक आणि एक पासपोर्ट साईज साईज फोटो. तर हे सर्व आपल्याला काय करायचं आहे, बँक चेकबुक असेल किंवा आधार कार्ड असेल किंवा पासबुक असेल तर सर्वांची एक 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 पीडीएफ करून घ्यायची आणि प्रत्येक पीडीएफची साईज आपल्याला पाचशे केबीपीएस पेक्षा खाली ठेवायची आहे, जेणेकरून लवकर अपलोड झालेली पाहिजे झाली पाहिजे. तर हे सर्व करून आपण तिथे हे डॉक्युमेंट एक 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 प्रकारे आपण अपलोड करू शकता. जर शेतकरी मित्रांनो आपण एस सी किंवा एस टी कॅटेगरीतून असाल तर आपल्याला इथं कास्ट सर्टिफिकेट लागतं, म्हणजे जातीचं प्रमाणपत्र. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या जर जमीन सामायिक क्षेत्रात असेल तर बाकीचे जे नाव असतील आपल्या क्षेत्रावरती जमिनीवरती तर त्याची आपल्याला एन ओ सी इथं लागणार आहे. अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म फिलअप करू शकता सगळी माहिती देऊन. शेतकरी मित्रांनो, सगळी माहिती तुम्हाला सबमिट करायची आहे आणि पुढे तुम्हाला पेमेंटचा ऑप्शन दिसत आहे, तर तुम्ही त्यामध्ये पेमेंट करून ठेवू शकता आणि ज्यावेळेस तुमचा नंबर लागेल त्यावेळेस तुम्हाला पंप मिळून जाईल. धन्यवाद.